हाय हॅलो नमस्कार, तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मैत्रिणींनो, उन्हाळा असाच निघून चालला आहे आणि उन्हाळ पदार्थ करायचं राहिला आहे. तसं तर गेल्या वर्षीचं सर्व काहीच उरलेलं आहे माझ्याकडे. मग म्हटलं चला फक्त वडा जो आहे ना तो बनवावा. वडा खूप काळ चांगला राहत नाही आणि तो कसं आहे ना या सीझनमध्येच खायला छान लागतो, तोही आंब्याच्या रसाबरोबर. म्हटलं चला वडा बनवून घ्यावं. त्यासाठी इथे मी काही डाळी घेतल्या आहेत. तर इथे तुम्ही पूर्णपणे एका डाळीचं देखील बनवू शकता जर तुम्हाला आवडत असेल तर, पण मिश्र डाळींचं जर बनवलं तर वडा खूप छान लागतो. आता मी आहे ना गेल्या वेळी जे वडा बनवला होता ना जो तो घरी डाळ भिजवून त्यानंतर ती डाळ मिक्सरमध्ये फिरून काढली आणि मग बनवला होता. यावेळी मी दळण करून आणणार आहे आणि त्यानंतर वडा घालणार आहे. तर इथे मटकीची डाळ घेतली आहे मी एक मोठी वाटी. छोटी वाटीने मोजला तर 2 वाटी इथे मटकीची डाळ आहे, 1 वाटी चणा डाळ, 1 वाटी मूग डाळ आहे आणि अगदी आपले पोहे खायचा चम्मच असतो ना त्याने मोजून 2 चम्मच इथे मी उडीद डाळ घेतली आहे. आता इथे एक ओला कपडा घेतला आहे मी, असा सुती कपडा घ्यायचा आहे, ओला कॉटनचा कुठलाही घेतला तरी चालतो, फक्त ओला करून घ्यायचा, करकटून पिळून घ्यायचा. आता याला काय करायचंय, फक्त डाळींची जी पॉलिश असते ना ती काढून घेणार आहे मी इथे, म्हणजे डाळ धुण्याची वगैरे गरज नाही आपल्याला. आणि या पद्धतीने जर साफ करून घेतलं ना तिची जी डस्ट असते, धूळ असते, ती सर्व काही निघून जाते. या पद्धतीने सर्व डाळ ज्या आहे ना त्या मी क्लीन करून घेणार आहे. तर धुवायची गरज नाही, जर असं केलं ना आपण तर सर्व डस्ट जी आहे ना ती या कपड्यालाच लागून राहते आणि डाळ खूप छान स्वच्छ होते. तुम्ही पाहू शकताय अगदी चकाकी येते डाळीला, जी धूळ काही असेल ना डस्ट ती सर्व काही निघून जाते. तर ही मटकीची डाळ आहे. मटकीच्या डाळीचा वडा खूप छान लागतो, एकदा नक्की ट्राय करा. सांडगे देखील म्हणतात याला काही भागांमध्ये, तर आमच्या बीड जिल्ह्यामध्ये किंवा मराठवाड्यामध्ये याला वडाच म्हणलं जातं. तर आता इथे ही जी डाळ आहे ती एका प्लेटमध्ये मी काढून घेणार आहे. आता सर्व डाळ ज्या आहेत ना या पद्धतीनेच मी व्यवस्थित क्लीन करून घेते आणि या पद्धतीने प्लेटमध्ये काढून घेते, जेणेकरून याला आपण थोडंसं सुकवून घेणार आहोत.
तर चला सर्व डाळी या पद्धतीने मी स्वच्छ
करून घेतल्या. डाळी आधी स्वच्छ करायच्या आहे, त्याच्यामध्ये कचरा, घाण, खडे काहीही असू शकतं. आणि त्यानंतर असा एक ओला कॉटनचा कपडा घेऊन व्यवस्थित डाळी पुसून घ्यायच्या आहेत आणि पुसून झाल्यानंतर 2 तासाभरासाठी उन्हात ठेवायच्या आहेत. ऊन जर नसेल तुमच्या इथं ठेवायला जागा नसेल तर तुम्ही फॅन खाली देखील ठेवू शकता. सध्या गरमच एवढं होते की डाळी पटकन सुकल्या जातील. फक्त तिचा ओलसरपणा जो आहे तो आपल्याला नाहीसा करायचा असतो, तेवढ्यासाठी फक्त थोडा वेळ उन्हात ठेवा, कारण आपल्याला हा वडा जो आहे ना तो बऱ्याच दिवस टिकवायचा असतो. आता हे सर्व काही मिश्रण जे आहे ना ते मी गिरणीतून दळून आणणार आहे. याच्यामध्ये मी 1 वाटी धने ॲड केले आहे, तर धने मस्ट आहे, हे जर घातले तर चव खूप छान लागते. या पद्धतीने जर आपण घरी जरी मिक्सरला दळलं तरी हे दळून निघेल, पण मी इथे गिरणीतच आणलं आहे हे दळून. आणि जाड रवा असतो ना त्या पद्धतीने एकदम भरडं असं त्याचं भरड काढून आणले आहे.
आता इथे 8 ते 10 लसण पाकळ्या घेतल्या आहेत मी आणि त्यामध्येच घेतला आहे 2 चम्मच जिरे. तर चम्मच हे पोहे खाण्याचे चम्मच आहेत, ते मिक्सरला फिरवून घेतलं मी आणि या पद्धतीने फक्त पाणी न घालता एक वाटण तयार करून घेतलं आहे. जाडसर राहिलं तरी काही हरकत नाही. आता या पद्धतीने मिक्सरला फिरवून घेतलं मी.
आता याच्यातच हे.
काही मसाले जसं हळद, घरगुती लाल तिखट मी ॲड केलं आहे आणि सोबतच काश्मीरी लाल तिखट फक्त रंग येण्यासाठी हे थोडंसं मी ॲड केलं आहे. याने रंग खूप छान येतो, खूप सुरेख येतो. आणि सोबतच इथं ॲड करतीये हिंग, तर पाव चम्मच इथे हिंग ॲड केली. मीठ घेतलं आहे चवीनुसार. तर हे पूर्ण मिश्रण जे आहे ना ते 1 किलो झालेलं आहे. दळून आणल्यानंतर पूर्णपणे 1 किलो झालं आहे. तर या हिशोबाने हे सर्व काही जिन्नस इथे मी ॲड करतीये. 4 चम्मच घेतली आहे कसुरी मेथी. इथे ताजी मेथी वापरली तरी चालेल, पण इथे मी कसुरी मेथीचा वापर केला आहे. त्याने भाजीला एक खूप छान असा खमंग वास येतो आणि भाजी खायला देखील चविष्ट लागते. भरपूर अशी कोथिंबीर, तुमची जेवढी श्रद्धा आहे त्या पद्धतीने श्रद्धेनुसार तुम्ही इथे कोथिंबीर याच्यामध्ये ॲड करा. आता हे सर्व काही जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घेतेय. एक जीव करून घ्यायचे आहेत आपल्याला याच्यामध्येच हे. आणि त्यानंतर थोडं थोडं पाणी घालत एक गोळा करून घ्यायचा आहे. तर पटकन मळलं जातं पीठ जे आहे ना ते जाडसर आहे अगदी, त्यामुळे पटकन मळलं जातं, खूप वेळ लागत नाही. ज्याप्रमाणे आपण रवा कधी कधी मळतो ना, रवा असो किंवा सुजी असो, तर त्या पद्धतीनेच इथे पीठ देखील पटकन मळलं जातं. तर इथे आता मी छान असा गोळा तयार करून घेतलाय. या पद्धतीचं पीठ व्हायला हवं, तुम्ही पाहू शकताय, जेणेकरून आपल्याला वडे देखील खूप छान आणि व्यवस्थित पाडता येतील. खूप जास्त ओलसर नाही करायचे हे पीठ. वडे जर तुम्हाला खूप काळ टिकवायचे असतील ना तर पीठ जे आहे ना ते अगदी कमी पाण्यामध्ये मळा आणि पाणी कमीच लावा त्या पिठाला. आता वरतून थोडंसं पाणी लावले आहे मी सुकू नये म्हणून. आता थोड्या वेळासाठी पीठ असंच मी साईडला ठेवणार आहे. आणि पिठाला ज्यावेळी तुम्ही याचे वडे पाडाल ना त्यावेळी देखील खूप जास्त पाणी नाही घ्यायचंय, जेणेकरून वडे जे आहेत ना, मिश्रण जे आहे ते एकदम पातळच होईल आणि वडे घालताना सरसरीत पडतील, पण टिकताना ते खूप काळ टिकणार नाहीत, त्याला खराब होईल, जाळी लागेल किंवा किडे देखील लागण्याची शक्यता असते. तर या पद्धतीने मिश्रण घट्टच राहू द्या आणि बस थोडासा वेळ लागेल तुम्हाला वडे तोडण्यासाठी, याचे सांडगे तोडण्यासाठी, पण असू देत, काही हरकत नाही, वेळ लागू द्या, पण सांडगा जो आहे ना तो भरपूर दिवस टिकणार आहे तुमचा जर या पद्धतीने केला तर. आता इथे थोडं थोडं पीठ या पद्धतीने बोटाच्या साहाय्याने मी ज्या पद्धतीने आपण सांडगे पाडतो ना त्या पद्धतीने असं इथे पीठ घेऊन आता छोटे छोटे सर्व सांडगे एका आकाराचे मी इथे टाकून घेत आहे.
तर पाणी अजिबात लावलं नाही मी, तुम्ही पाहू शकताय खूप कमी पाण्यामध्ये मी इथे वड्या पाडून घेण्याचा प्रयत्न करत आहे, कारण पाणी जर जास्त लावलं तर वडे खराब होतात आणि ते पांढरे देखील पडतात. तर तसं होऊ द्यायचं नसेल तर या पद्धतीने वडे नक्कीच घाला. तर चला आता सर्व वडे जे आहे ना ते मी इथे घालून घेत आहे. वेळ लागतो या कामाला, ठीक आहे, वेळ लागतो, उन्हाळ काम आहे तर याला वेळ लागणारच. आणि वडा असा प्रकार आहे ना की खूप टाइम टेकिंग प्रोसेस आहे ही. तर जर तुम्ही खूप जास्त क्वांटिटीमध्ये करणार असाल ना तर थोडं थोडं करून एक एक दिवशी घाला तुम्ही हा, कारण एकदा सर्व म्हटलं ना हात देखील गळून जातो आणि खूप टाइम जातो याच्यामध्ये. जर घरात आणखी मेंबर असतील तर तुम्ही सगळेजण मिळून हे करा, काम पटकनच होईल. तर चला सर्व वडा इथे मी आता घालून घेत आहे. संध्याकाळची वेळ आहे, संध्याकाळी 6 वाजले होते, मी वरती गेले कारण दिवसभर तर येण्याचं धाडसच झालं नाही. ऊन एवढं पडतंय ना आणि उन्हामुळे झाडांची अवस्था तुम्ही पाहू शकताय. झाड इथे सावलीत ठेवायला अजिबात जागा नाहीये झाडांना. आणि मी इथे या पद्धतीने जुने बेडशीट जे आहेत ना ते थोडेसे कव्हर करून ठेवले आहेत झाडांवरती. पाणी मी भरपूर देतीये, 2 टाइम देतीये, पण तरी देखील झाड जळून जात आहेत, कारण ऊनच एवढं आहे ना, पाणी आपण किती टाकलं तरी उन्हाचा मारा असा आहे की झाड ते सहन करत नाहीत. आणि हे झाड असे आहेत की ह्यांना जास्त उन्हाची गरज नसते, पण थोडंफार ऊन पाहिजेच असतं. खाली देखील यांना ठेवण्यासाठी जागा नाही आणि छतवर देखील आडोसा नाहीये, म्हणून या पद्धतीने इथे ठेवले आहे. बघू आता किती यांचं बचाव होतोय उन्हापासून, ते देखील पाहण्यासारखं असेल. तर इथे वडा देखील सुकला आहे. <laughs> वड्याचं झालं का एकाच दिवसामध्ये एकदम खळखळ वडा सुकला आहे, म्हणजे कडकड ऊन होतं तर त्याच्यामध्ये वडा देखील एकदम मस्त सुकलेला आहे. याला दुसऱ्या दिवशी देखील ऊन दाखवायची गरज नाही, पण ठीक आहे, चांगलं ऊन जर दाखवून ठेवलं तर वडा जो आहे ना तो वर्षभरासाठी देखील टिकतो, पण 6 महिने जास्तीत जास्त वडा खावासा वाटतो आणि टिकतो देखील. तर वडा मी आणखीन थोडासा घालणार आहे, कारण आमच्या घरामध्ये वडा खूप आवडतो सर्वांना. आणि हा जो आहे ना तो काही काळासाठी चालतो, मग परत बनवण्याचा योग येतो, पण त्यावेळी पाऊस लागलेला असतो, म्हणून मग म्हटलं चला काही दिवसांनी आणखीन बनवता येईल. तर इथं वडा देखील आता तयार झालेला आहे आणि या पद्धतीने वडा करून घेतला आहे मी. तुम्ही पाहू शकताय किती छान रंग आलेला आहे आणि अगदी एकसारखा झाला आहे. एकसारखा करण्याचं याच्यासाठीच की वडा आपण बनवताना, याची भाजी बनवताना तो एकसारखा शिजला जातो, कच्चा राहत नाही, किंवा लहान मोठा असला ना कुठे कुठे कधी कधी कच्चा देखील राहतो मध्ये, कारण शिजायला वेगवेगळा टाइम लागतो त्यांना मग, तर त्यामुळे एकसारखाच घालायचा आहे शक्यतो. तर या पद्धतीने इथे वडा मी तयार करून घेतला आहे. तर काहीच दिवसात तुमच्याशी याची रेसिपी देखील मी शेअर करणार आहे.
तर चला मग, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही उन्हाळ कामाला सुरुवात केली की नाही हे देखील मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता काहीच दिवसात याची मस्त अशी रेसिपी घेऊन येते, म्हणजेच वड्याची भाजी आमच्या इकडे करतात ना, मराठवाड्यात करतात त्याच पद्धतीची. तर चला मग भेटूयात अशा छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत नमस्कार, टेक केअर अँड बाय.